एक पुरातन गाव आणि श्री रेणुकादेवी संस्थानासाठी प्रसिद्ध असलेले हे आहे गोद्री. केळवद जिल्हा परिषद सर्कलमधील हे गाव डोंगर पायथ्याशी वसलेले असून येथे गेली अनेक दशके विकासाचा मागमूसही नव्हता. मात्र चिखली विधानसभा मतदारसंघाच्या जनप्रिय आमदार माननीय सौ श्वेताताई महाले पाटील यांनी गोद्री गावाच्या विकासाची पायाभरणी केली असून आज येथे अनेक मूलभूत सुविधांची कामे पूर्ण झाली आहेत, तर काही कामे पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. गोद्रीतील मुख्य समस्या होती अंतर्गत रस्ते व पाण्याची. माननीय आमदार सौ श्वेताताईंनी पाठपुरावा करून भरघोस निधी आणल्यामुळे आज गावातील अंतर्गत सिमेंट रस्ते व नाल्यांचे काम पूर्ण झाले आहे. तसेच जलजीवन मिशन अंतर्गत विहीर व काही भागात पाईपलाईनचे काम सुरू आहे. गाव तलावाची दुरुस्तीही झाली आहे. गोद्रीतील प्रत्येक देवस्थानाला एक सभामंडप अशा एकूण 4 सभामंडपांसाठी आमदार निधी व विविध योजनांमधून माननीय आमदार सौ श्वेताताईंनी भरघोस निधी आणला असून यात गणपती मंदिर, खंडोबा मंदिर, रोहिदास नगरातील सभामंडप पूर्ण झाले आहेत, तर श्री रेणुकामाता सभामंडपाचे काम सुरू आहे. त्याचबरोबर स्मशानभूमीला संरक्षक भिंत व पेव्हर ब्लॉक, नागरिकांना बसण्यासाठी सिमेंट बेंचची व्यवस्था केली असून मागासवर्गीय वस्तीत अंतर्गत रस्ता माननीय आमदार सौ श्वेताताईंनी बांधून दिला असून गोद्री ते भोकर ग्रामीण मार्गाचे कामही लवकरच पूर्ण होईल. गोद्री ग्रामपंचायत भवन व तलाठी भवनासह गोद्रीवाडी प्रवेशद्वाराचे कामही मंजूर झाले आहे. गोद्री गाव पुरातन असले तरी त्याला आधुनिक रूप देण्याचा प्रामाणिक प्रयत्न माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील करत आहेत.